आणि आता जो शेतकरी मागेल त्याला शेततळं, मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला हरितगृह, मागेल त्याला पेरणी यंत्र, मागेल त्याला कॉटन श्रेडर, म्हणजे फक्त शेतकऱ्यांनी नोंद करून मागणी करायची. पूर्वी काय होतं, पूर्वी टार्गेट यायचे आणि मग ते पंचायत समितीमध्ये आपल्याला माहिती आहे मारामारी व्हायची, मग याचं नाव आहे त्याचं नाव नाही आहे, मग ते अनेक लोक तुला देतो तुला देत नाही. आता काही नाही, जेवढे शेतकरी मागतील त्या प्रत्येक शेतकऱ्याला ही योजना मिळेल याची सुरुवात यावर्षीपासून केली. आता आम्ही निर्णय असा करतो आहे की जे शेतकरी आपली जमीन किरायाने देतील त्यांना एकरी पन्नास हजार रुपये आम्ही किराया त्या ठिकाणी देऊ. एकरी पन्नास हजार रुपये जमीन त्यांचीच राहील आणि दरवर्षी तीन टक्क्याची वाढ देऊ त्याच्यामध्ये आणि तीस वर्षांनी त्यांची जमीन त्यांना परत करू. म्हणजे शेतकऱ्याला शाश्वत अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यातनं पैसा मिळत राहील आणि त्यांच्या शेतीवर जे solar लागेल त्यामुळे इतर सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा वीज वृष्टी आणि अवकाळीग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पैसे तर देतोय, पण कुणाचे राहिले असतील तुम्ही सांगितलं पन्नास टक्के पैसे आलेले नाही, ते तात्काळ पैसे उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर आज आपल्या गरीबाला घर मिळालं पाहिजे म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना आणली, करोडो लोकांना घरं या ठिकाणी मिळाली. पण आपल्या लक्षात असं आलं की ही योजना तर चालली आहे, पण या योजनेला अजून गती दिली पाहिजे आणि मग राज्याने देखील यात सहभागिता घेतली पाहिजे. आणि विशेषतः गावोगावी असं लक्षात आलं, एस सी करता एस टी करता तर घरं आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत, पण ओबीसी करता घरं नाही आहेत. आणि म्हणून यावर्षी आपण निर्णय केला की आपण ओबीसी करता मोदी आवास योजना सुरू केली आहे. दहा लाख घरं ओबीसी करता आपण या ठिकाणी बांधतो आहोत. याच वर्षी तीन लाख घरं आपण बांधतो आहोत. गावोगावी एस सी एस टी करता पाच लाख घरं ओपन करता, एस सी एस टी आणि ओपन करता पाच लाख घरं, त्यासोबत तीन लाख घरं ओबीसी करता आणि दोन लाख घरं भटक्या विमुक्तांकरता, ज्यातली पंचवीस हजार घरं ही बंजारा समाजासाठी आणि पंचवीस हजार घरं ही धनगर समाजासाठी, पंचवीस हजार घरं मातंग समाजासाठी या ठिकाणी बांधण्याचा निर्णय आपण घेतला. येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही समाज हा बेघर राहणार नाही, प्रत्येकाला त्याचं राहण्याचं घर असेल याकरता आपण आता या ठिकाणी व्यवस्था केली आहे.